गर्भपात करताना रंगेहात पकडले, बोगस डॉक्टराचा अवैध धंदा उघड, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. उदगीर शहरात अवैध गर्भपात करणाऱ्या बोगस डॉक्टराला रंगेहात पोलिसांनी पकडल्याचं समोर आलंय. मागील अनेक वर्षापासून बोगस डॉक्टरद्वारे चालवलं जाणारं अवैध गर्भपात केंद्रावर पोलिसांचा छापा टाकला असून गर्भपात करत असताना डॉक्टराला पकडण्यात आले आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीरमधील हा धक्कादायक प्रकार समोर आला असून गर्भपाताच्या गोरखधंद्यात किती लोक सहभागी आहेत, त्यांचं नेटवर्क शोधण्यात पोलीस कामाला लागले आहेत. नक्की प्रकरण काय? आफिया क्लिनिक या नावाने एक दवाखाना उदगीर शहरातील बनशेळकी रोडवरील मागील अनेक वर्षापासून सुरू होता. आरोग्य विभागातील काही कर्मचाऱ्यांना निनावी फोनद्वारे या ठिकाणी अवैध गर्भपात सेंटर चालवलं जात असल्याची माहिती मिळाली. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. पोलीस आणि आरोग्य विभागातील कर्मचारी यांनी एकत्रित या ठिकाणी छापा मारला आहे. अवैध गर्भपातासाठी हे सेंटर ओळखलं जात होतं. उदगीर शहरातील आफिया क्लिनिक हे या ठिकाणचा सेंटर हे अवैध गर्भपातासाठी ओळखलं जात होतं. येथील डॉक्टर हेही बोगस असल्याचे निष्पन्न झालं. यामुळे सर्व प्रकार हा गोरखधंदा होता हे उघड झाल्याने पोलीस प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेलाही धक्का बसला आहे. कर्नाटक, तेलंगणातील लोक अवैध गर्भपातासाठी यायचे. गेल्या काही वर्षापासून या भागात या क्लिनिक सेंटरची ओळख गर्भपात सेंटर म्हणून झाली होती. मराठवाड्यातील त्याचप्रमाणे कर्नाटक, तेलंगणाने व आंध्र प्रदेश यामधून ही लोक येथे गर्भपातासाठी येत होते, अशी माहिती समोर येत आहे. आफिया क्लिनिक या नावाने बोगस धंदा करणारा इम्रान मोमीन यास पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.